बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील.
ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर काल फेसबुक लाईव्ह सुरू असताना मॉरिस नावाच्या व्यक्तीकडून गोळीबार करण्यात आला आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरण ताजं असताना पुन्हा अशी घटना घडल्यानं राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. अशातच राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिषेक घोसाळकर यांच्या मृत्यू प्रकरणावर पहिल्यांदा भाष्य केलंय. अभिषेक घोसाळकर यांच्या संदर्भात काल घडलेली घटना अत्यंत दुःखद आहे. युवा नेत्याचं अशा प्रकारे निधन व्हावं हे अतिशय गंभीर आहे. या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत, हे योग्य नाही, असं फडणवीस म्हणाले. दोन हजार चोवीस मध्येही मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर यांचे एकत्र फोटो पाहिलेले आहेत. यापूर्वी त्यांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे. कोणत्या विषयातून त्यांचा बेबनाव झाला, त्यातून मॉरिसनं गोळ्या मारल्या याची चौकशी सुरू आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांसमोर आलेल्या आहेत, त्याची वेगवेगळी कारणं समोर येत आहेत, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
हे अतिशय गंभीर आहे. एकूणच या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत, ते देखील योग्य नाही. ही घटना जरी गंभीर असली तरी देखील अगदी दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या ते मॉरिस असतील किंवा अभिषेक घोसाळकर असतील, यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसने थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या, हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याची चौकशी ही चाललेली आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील. त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत. ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.